केज शहरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून डॉक्टर बालासाहेब अस्वले यांचे श्री विघ्नहर्ता हे हॉस्पिटल सुप्रसिद्ध झालेले आहे. डॉक्टर बालासाहेब मोहनराव अस्वले यांचा जन्म केज शहरामध्येच एका शेतकरी कुटुंबामध्ये झालेला आहे. परंतु लहानपणापासूनच ते अभ्यासामध्ये खूप हुशार होते. पुढील काळातही त्यांनी मोठ्या जिद्दीने आणि मेहनतीने आपला अभ्यास वाढवला आणि त्यातून मग ते डॉक्टर झाले. हृदयविकार आणि मधुमेह यावर त्यांनी अभ्यास करून त्यामध्ये ते तज्ज्ञ झाले. केज शहरामध्ये त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये मंगळवार पेठेमध्ये क्लिनिक चालू केले आणि त्या ठिकाणी पेशंटचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून, त्यांची गर्दी पाहून मग मोठ्या हॉस्पिटलचे नियोजन सुरू झाले आणि बघता बघता काही काळानंतर केज शहरातील धारूर रोडला खरेदी विक्री संघासमोर त्यांचे श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल उभा राहिले. वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे नाव झालेले आहे. दूरदूरवरून पेशंट मोठ्या विश्वासाने त्यांच्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात. पेशंटच्या चेहऱ्यावर हसू फुलवणारा डॉक्टर म्हणून त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. आईवडिलांच्या मार्गदर्शनामुळे यशस्वी झालेले डॉक्टर अस्वले हे येणाऱ्या प्रत्येक रुग्णांची मनोभावे सेवा करतात. यामुळे त्यांच्याबाबत मोठा आदर सन्मान दिसून येतो. त्यांच्या सौभाग्यवती जयश्री बालासाहेब अस्वले या देखील डॉक्टरच आहेत. केज शहरामध्येच नव्हे तर दूरदूरपर्यंत हे डॉक्टर दाम्पत्य सुप्रसिद्ध झालेलं आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध आणि नामवंत असलेल्या अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर बालासाहेब अस्वले यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकणारी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी घेतलेली ही विशेष मुलाखत पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी डॉक्टर बालासाहेब मोहनराव अस्वले, संचालक, श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल, केज. माझं शिक्षण पाचवीपर्यंत स्वामी विवेकानंद विद्या मंदिर, केज येथे झाले. माझी फॅमिली, आईवडील हे शेतीच करतात. तदनंतर एक पाचवीनंतरचं माझं शिक्षण हे जवाहर नवोदय विद्यालय, गडी, बीड येथे झालं. तदनंतर मी 11वी 12वीचं शिक्षण, 11वीचं शिक्षण लातूरला झालं, 12वी वसंत महाविद्यालय, केज येथे झाली. तदनंतर MBBSसाठी माझी निवड ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, लातूर येथे झाली. 2013 ते 2025 ह्या काळामध्ये मी डॉक्टर म्हणून कार्यरत आहे. तर 2013 ते 15पर्यंत मी शासकीय उपजिल्हा रुग्णालय केज येथे सेवा दिली. तदनंतर प्राथमिक आरोग्य केंद्र पारगाव येथे सेवा दिली. त्यानंतर परत माझी निवड ही उपजिल्हा रुग्णालय केज या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर झाली व तिथे मी 2 वर्ष सेवा दिल्यानंतर मी श्री विघ्नहर्ता क्लिनिक पहिले मंगळवार पेठ येथे मी टाकलं. त्यानंतर 2021ला आम्ही इथं शिफ्ट झालो. 2022ला, सॉरी, 2022ला आम्ही धारूर रोड येथे श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल चालू केलं. ह्या हॉस्पिटलमध्ये आम्ही त्यापासून शुगर, BP, दमा, न्युमोनिया, रक्तपेशींचे आजार यावर त्या दिवसापासून आम्ही उपचार देत आहोत. धन्यवाद.
असं म्हणतात की स्वप्न कोणी पाहावे, तर मला असं वाटतं की जी माणसं स्वप्नांचा पाठलाग करतात आणि जी माणसं पाहिलेली स्वप्न सत्यामध्ये उतरवण्यासाठी प्रयत्न करतात, अगदी त्याच लोकांची मग या ठिकाणी काहीतरी स्टोरी बनते. निश्चितपणे तुम्ही निवडलेलं क्षेत्र कोणतंही असू द्या, प्रभाव तेव्हाच पडतो जेव्हा तुम्ही मन लावून काम करता. आज मुलाखतीच्या माध्यमातून मी असं व्यक्तिमत्व आपल्यासमोर मांडणार आहे की ज्या व्यक्तीने मोठ्या जिद्दीने इथपर्यंत प्रवास केलेला आहे. अर्थातच मी बोलतोय श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलचे संचालक सन्माननीय डॉक्टर बालासाहेब मोहनराव अस्वले सर यांच्याबद्दल. आज या मुलाखतीच्या माध्यमातून डॉक्टर साहेबांचा जीवन प्रवास, त्यांचा आत्तापर्यंतचा प्रवास, त्यांचा वैद्यकीय क्षेत्रातील एक उल्लेखनीय कार्य या सर्व बाबीवर आपल्याला आज प्रकाश टाकायचा आहे. डॉक्टर साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी आज ज्या नगरीमध्ये तुमचं हॉस्पिटल थाटलेलं आहे, कधी काळी याच शहरामध्ये तुम्ही लहानाचे मोठे झालेले आहात. अगदी पार्श्वभूमी जर म्हणाल तर अगदी शेतकरी कुटुंब. आम्हाला सुरुवातीला अगदी ऐकायला आवडेल की या केज नगरीमध्ये जे बालपण गेलं, अगदी तुमचं त्या काळातलं घर असेल, त्या काळातल्या काही आठवणी असतील, त्या सांगा सर आम्हाला.
मी डॉक्टर बालासाहेब मोहनराव अस्वले, श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलचा मी ते संचालक आहे. तर ही जी संस्था मी चालवतो. माझा जन्म केज शहरामध्ये, आपलं जुनं जे केज आहे तिथे पाटील गल्लीमध्ये झाला. तिथंच आम्ही, माझे घर आहे, तिथं आम्ही वास्तव्यास होतो. माझे वडील हे व्यवसायाने शेती शेती करतात. तर शेतीच आमचा मूळ व्यवसाय आहे. आणि माझे माझे पाटील गल्लीमध्ये झालं.
बालपण केज नगरीमध्येच पाटील गल्लीत गेलं नाही का? मला एक सांगा तुम्ही की पाटील गल्लीतलं तुमचं त्या काळातलं घर आणि त्या घरातल्या काही आठवणी आम्हाला सांगा. मला असं वाटतं माणूस मोठा होतो पण भूतकाळ, बालपण हे कायम त्यांना लक्षात ठेवलेलं असतं. सांगा.
हां, पाटील गल्लीमध्ये आमचा एक जुना वाडा आहे, तो आणखीन पण आहे.
अजूनही आहे तो.
हो, माझं बालपण पूर्ण तिथंच गेलं.
बरं.
आम्ही वास्तव्यास, मी जोपर्यंत पाचवीपर्यंत शिक्षण घेत होतो तोपर्यंत वास्तव्यास आम्ही तिथंच होतो.
तुम्ही आत्ताच उल्लेख केला की जुना वाडा आहे मोठा, नाही का?
तर जुना वाडा.
त्या वाड्यातल्या काही आठवणी सांगा, म्हणजे अगदी तुमच्या तिथले गमती जमती असतील, खेळ असतील, कारण एक आठवण कायम असते नाही का?
हां, हां, गल्लीमधले भरपूर मित्र होते. त्या काळामध्ये आम्ही जे खेळ होते आमचे ते पारंपरिक खेळ होते.
पारंपरिक. बरं.
पारंपरिक म्हणजे जसं विट्टी-दांडू, परत गोट्या खेळायचो, सूरपारंब्या खेळायचो, लपना-छपणी खेळायचो. तर एकदम तो आनंद वेगळा होता. म्हणजे आज नाही, आज नाही.
मला असं वाटतं की तो आनंद आज नाही, नाही का?
कारण आजचं बालपण सगळं हे छोटी मुलं सगळे मोबाईलमध्येच व्यस्त असतात. आमच्या वेळेला थोडं बी आम्हाला सुट्टी मिळाली की आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही आमचे खेळ चालू करायचो.
आत्ताच्या मुलांना मोबाईल, पिझ्झा आणि यात मजा वाटते, परंतु ती मजा नाही खरं तर.
मज्जा. ती मजा.
मजा तीच होती नाही का?
हो.
अगदी बिन पैशाचे ते खेळ होते.
हो.
डॉक्टर साहेब, पाटील गल्लीमध्ये जे बालपण गेलं, काही आठवणी अशी सांगाल तुमचे तिथले मित्र असतील, अगदी एकूणच शाळा सुटल्यानंतर जो तुमचा माहोल असायचा किंवा सुट्ट्यातला जो माहोल असायचा तो नेमका कसा होता?
एकदम एन्जॉयफुल असायचं.
एन्जॉय. बरं.
आम्ही सुट्टीच्या दिवशी आम्ही मित्र-मित्र मिळून शेतामध्ये जायचो.
बरं.
त्या काळामध्ये चांगल्या प्रकारची बाग ही आमच्या आजोबांनी जोपासली होती.
बरं.
तर आजोबा जायच्या आधी गपचूप आम्ही पटकन जायचो. कारण आजोबा 10-11 वाजता शेतात यायचे. तर त्याआधी जाऊन सगळे आम्ही मित्र फळावर तुटून पडायचो.
अच्छा.
परत एक विहीर विहीर होती आमच्या शेतामध्ये, तिथं पोहायचो. हे सगळं गपचूप करायचे. आजोबा दिसले की आम्ही तिथून दुसऱ्या मार्गे पळ काढायचो.
आजोबांचा एक धाक होता नाही का?
आजोबांचा
आणि मग तुम्ही मित्रांना घेऊन तुम्ही आपल्या शेताकडे जायचात, अगदी फळं एन्जॉय करायचात.
शेताकडे जायचो. फळं एन्जॉय करायचो.
म्हणजे एक गंमत अशी होती की नफा तोटा हे गणित कळत नव्हतं नाही का? म्हणजे <chuckles> आता बरंच कळतं.
त्या काळात.
म्हणजे अगदी शेताकडे जाणं, मौजमजा करणे, विहिरीमध्ये डुंबणे नाही का, या गोष्टी सुरू होत्या.
हो.
तुम्ही बाबांचे तुमच्या कष्ट पाहिले आहेत, वडिलांचे तुमच्या.
हो.
वडिलांना काय म्हणतात तुम्ही?
भाऊ.
भाऊ. भाऊंचे तुम्ही जे कष्ट बघितले एक शेतकरी म्हणून, काय होते नेमकं कष्ट आणि त्या कष्टांकडे पाहून किंवा त्यांचे काबाड कष्ट पाहून तुम्हाला नेमकं काय वाटायचं?
हां, कष्ट भरपूर होते. वडील शेतातच काम करत असल्यामुळे सकाळी लवकरच उठून त्यांना शेतात जावं लागायचं.
अच्छा.
परत दूध घेऊन येणे, परत ते दूध डेअरीवर घालणे, परत ते डेअरीवर घातल्यानंतर घरी आले की न्याहारी करून परत शेतात जाणे. परत दिवसभर शेतात जाणे. मग दुपारून आई जायची त्यांची भाकर घेऊन. मग वडील संध्याकाळी परत त्यांना 7-8 वाजायचे दूध घेऊन यायला.
तुमच्या आईबद्दल काय सांगाल नेमकं, की ज्या माऊलीने तुम्हाला एवढं चांगलं घडवलं खरं तर?
आई आमची पहिल्यापासूनच कष्टाळू आणि तिला शिक्षणामध्ये फार इंटरेस्ट होता.
आईला. बरं.
हां, त्याच्यामुळं मी शिकावं, मी काहीतरी मोठं व्हावं, मी काहीतरी करून दाखवावं अशी इच्छा होती. त्याच्यामुळे पहिल्यापासून आर्थिक परिस्थिती थोडी हलाखीची जरी असली तरी मला चांगल्याच शाळेत घालण्याचा प्रयत्न. त्या काळात स्वामी विवेकानंद हे चांगलं इन्स्टिट्यूट होतं, पण तिथं फीस होती. ते फीस भरूनसुद्धा मला त्यांनी त्याच शाळेमध्ये शिकवलं 5वीपर्यंत.
तुमचे भाऊ म्हणजे वडील आणि आई या दोघांची इच्छा होती की आपला मुलगा शिकला पाहिजे.
हां.
परिस्थिती नव्हती पण तरी देखील त्यांनी कुठं मागे पुढं पाहिलं नाही असं नाही का?
नाही.
ते कष्ट करत गेले आणि तुम्हाला त्यांनी शिकवलं खरं तर. सर, अगदी ज्या ज्यावेळी तुम्ही लहानपणी आईशी वडिलांशी संवाद साधायचा त्यावेळेला नेमका संवाद काय राहायचा नेमका? म्हणजे प्रत्येक वेळी वडील काय सांगायचे नेमकी, आई काय सांगायची नेमकी?
आई-वडील एकच सांगायचे की आता गल्लीमध्ये कसं होतं की गल्लीमध्ये एवढा सुशिक्षित वर्ग नव्हता, त्यामुळं दुसरे पॅरेंट्सचं एवढं काही मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष नव्हतं देत.
अच्छा.
पण जरा आमच्या आईचं तर त्या काळामध्ये 10वीपर्यंत शिक्षण झालं होतं, वडिलाचं पण 10वीपर्यंत झालं होतं.
बरं.
त्याच्यामुळे त्यांचा शैक्षणिक रुची जास्त होती. त्याच्यामुळे ते मला जास्त फोर्स, गल्लीमध्ये जास्त खेळ खेळण्यापेक्षा अभ्यास करा, किंवा मग आमचे चुलते बँकेमध्ये कार्यरत होते, त्यामुळे त्यांची मुलं जरा थोडं अभ्यासात होते, त्यामुळे त्यांच्या घरी पाठवून मला अभ्यास करायला लावायचे.
आईवडिलांची इच्छा होती की आपल्या मुलाने चांगलं शिकलं पाहिजे, मग त्यासाठी जे काही वातावरण त्या निर्मिती म्हणतात ना, ते त्यांनी सतत केलं खरं तर, नाही का?
हो.
सर, अगदी हे तर अगदी आईवडिलांच्या बाबतीत, कारण आईवडील आपलं कर्तव्य पूर्ण करायला असतात. पण तुमच्या मनात नेमकं काय होतं, म्हणजे तुम्ही अभ्यासात कसे होतात नेमके?
अभ्यासात मी पहिल्यापासूनच हे हुशार होतो आणि स्वामी विवेकानंद असं विद्यालय होतं की त्यावेळेस त्या शैक्षणिक संस्थेला ग्रँट नव्हता.
बरं. अच्छा.
त्याच्यामुळं तेथील विद्यार्थी जास्तीत जास्त यशस्वी व्हावे ह्यासाठी तिथल्या संस्था चालकाचा आणि तिथल्या शिक्षकांचा फार हे होता. त्याच्यामुळे ते असं थोडं बी एखादा विद्यार्थी जर थोडा हुशार वाटला तर त्याला प्रोत्साहनित करायचे, परत त्याच्याकडून अभ्यास करून घ्यायचे, काही चूक वाटली त्याच्याकडून की त्यावेळेस लगेच शिक्षा द्यायची, पालकाला कळवायचे आणि पालकाला कळवल्यानंतर पालक पुन्हा आणखीन जास्त स्ट्रेस द्यायचे.
म्हणजे पाचवीला तुम्ही स्वामी विवेकानंद विद्यालय केज या ठिकाणी शिक्षण घेतलं, परंतु मला विचारावं वाटतं 1 ते 4 हे जे शिक्षण आहे पहिली ते चौथीचं, हे शिक्षण कुठे घेतलं आपण? जिल्हा परिषदला?
नाही, विवेकानंदाच, विवेकानंदाच.
बरं. स्वामी विवेकानंदाचं. बरं बरं. मग अभ्यासामध्ये फक्त अभ्यास काय अभ्यास होता का, पण खोड्या पण चालायच्या नेमक्या? म्हणजे अगदी म्हणजे काय होतं नेमकं?
नाही, शाळेत खोड्या पण चालायच्या.
खोड्या पण चालायच्या.
हां, खोडकर विद्यार्थी पण असायचे, मज्जा असायची शाळेमध्ये.
<chuckles> अच्छा. खूप मजा यायची नाही का? स्वामी विवेकानंद विद्यालय या विद्यालयामधूनच तुम्हाला या ठिकाणी नवोदय परीक्षा याबद्दल समजलं असेल आणि तुम्ही ती परीक्षा पास झालात.
नवोदय. हो.
तर ज्यावेळेला परीक्षा पास झालात, ज्यावेळेला गाव सोडायचं होतं, दूर जायचं होतं, त्यावेळेला अगदी दोन्ही गोष्टी सांगा, म्हणजे पास झाल्यानंतरचा आनंद काय होता आणि ज्यावेळेला दूर जायची वेळ आली त्यावेळेला काय वाटत होतं?
पास झाल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला, कारण की त्यावेळेस स्वामी विवेकानंदमधून पहिली वेळ होती की आम्ही 3 विद्यार्थी तिथून सिलेक्ट झालो होतो नवोदय विद्यालयाला, नवोदय विद्यालयासाठी.
अच्छा. नवोदय विद्यालयासाठी.
आणि नवोदय विद्यालयाबद्दल ऐकलं होतं की एक चांगलं इन्स्टिट्यूट आहे, त्यामुळे आनंद फार होता. पण एक कुठंतरी गाव सोडून जाण्याचं दुःख पण होतं.
पहिल्यांदा जेव्हा गडी येथे गेलात नवोदय विद्यालयाच्या ठिकाणी, आहे की नाही, ॲज अ स्टुडंट, त्यावेळेला इथली परिस्थिती तिथली परिस्थिती काय कंपॅरिझन काय झालं नेमकं?
कंपॅरिझन म्हणजे इथं गावाकडचं कसं होतं की आई हे सगळं म्हणजे सकाळी आवारावरी करणे ह्याच्यामध्ये मदत करायची, पण तिथं परिस्थिती स्वावलंबी जीवन तिथं.
अच्छा.
त्यामुळे तिथं पहिले गेल्यानंतर जरा थोडा मला ताण आला. थोडं घरापासून दूर असल्यामुळं आपली कामं आपणच करायची.
म्हणजे आपली कामं आपणच करायची होती.
परत घरच्यांची आठवण यायची. त्याच्यामुळं पहिले काही महिने मित्र नवीन, कुणाची कुणाला ओळख नाही, नवीन होतं, शिक्षक नवीन, त्याच्यामुळं थोडं काही 2-3 महिने जोपर्यंत
सगळं नवीन होतं. शाळा नवीन, निवास नवीन, सगळं सगळं नवीन होतं. नवोदयला गेल्यानंतर तुम्ही आता उल्लेख केला की घरच्यांची आठवण यायची, खास करून जास्त कोणाची आठवण यायची?
सगळ्यांचेच आई वडील मित्र.
आई वडिलांची आठवण यायची. बरं, नवोदय या ठिकाणी जे 6वी ते 10वीपर्यंत नाही का पुढील शिक्षण झालं, तर तिथला माहोल, तिथली टीचिंग आणि तिथं तुमच्या जीवनाला भेटली कलाटणी, हे सांगा सर.
नवोदय विद्यालय एवढी एक्सलंट टीचिंग आणि तिथलं एवढं मार्गदर्शन मी आतापर्यंत कुठं पाहिलं नाही.
बरं.
तिथे एक वेगळी शिस्त आहे. म्हणजे तिथल्या शिस्तीमध्ये आम्ही घडत गेलो, कारण सगळं वेळशीर आहे तिथे. तुम्हाला 5 वाजता तिथे उठावं लागायचं. उठून अर्ध्या घंट्यामध्ये फ्रेश होऊन 1 तास व्यायामासाठी. तिथून आल्यानंतर मग फ्रेश व्हायचं, परत प्रात प्रेयरसाठी, नाश्त्यासाठी. त्याच्यानंतर 9 ते 1 आमची, 8 ते 1 स्कूल असायचं. मग त्या स्कूलमध्ये टीचिंग व्हायचं. टीचिंग झाल्यानंतर मग लंच ब्रेक असायचा. लंच ब्रेकनंतर 1 ते 3 लंच ब्रेक असायचा. 3ला परत ते स्टडीसाठी शाळेमध्ये 3 ते 5 या वेळेमध्ये बोलून घ्यायचे. आणि तिथं
सुप्त कलागुणांना वाव देणे, त्याचबरोबर अगदी अभ्यासासाठी भरपूर वेळ किंवा चांगला स्टाफ, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं पाहिल्या नाही का?
यस, हो.
आणि तुम्ही खऱ्या अर्थानं तिथं घडत गेलात. सर, मुळात काय असतं की ज्या वेळेला आपण चांगल्या वातावरणात येतो त्यावेळेला आपण चांगला विचार पण करतो. तर तुमच्या मनामध्ये त्या काळामध्ये कुठले कुठले विचार होते? म्हणजे आपण IAS व्हावं, डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, का अगदी डॉक्टर होणं हे फिक्स केलं होतं मग?
तसं डॉक्टर होणंच बऱ्यापैकी म्हणजे पहिल्यापासूनच ठरलंच.
ते ठरलं होतं खरं तर. अच्छा, म्हणजे पहिल्यांदा हा विचार कसा आला नेमका की आपल्याला डॉक्टर व्हायचं बुवा?
घरच्यांची पहिल्यापासून इच्छा होती आणि आमच्या म्हणजे एक माझा मोठा बंधू आहे, चुलत मोठा बंधू आहे, तर त्याचा एक क्लासमेट MBBS झाला होता.
अच्छा.
आणि त्या काळात MBBSला फार रिअर मुलं लागायची आणि MBBS लागल्यानंतर समाजामध्ये एकदम असं,
नाही, आजही MBBS लागणं आव्हानच आहे खरं तर, काही सोपं नाही आहे ते.
पण त्यावेळेसपेक्षा आता ते सोपं आहे, कारण त्यावेळेसचे जे सीट्स होते अख्ख्या मराठवाड्यामध्ये फक्त गव्हर्नमेंटचे 350 सीट्स, आता त्या कम्पॅरिझनमध्ये भरपूर सीट्स आहेत, जवळपास
येस, ते कमी होते. अच्छा, म्हणजे त्या काळामध्ये खरं तर ती फार मोठी एक स्पर्धा होती नाही का, आव्हान होतं खरं तर.
स्पर्धा होती, आव्हान होतं.
सर, मला एक विचारावंसं वाटतं की तुम्ही म्हणजे MBBS लागण्यासाठी घेतलेली कष्ट, मेहनत ते आम्हाला ऐकायची, कारण काही सहज नाही. मला वाटलं आणि मी डॉक्टर झालो नाही का, ते सांगा सर.
MBBSला लागण्यासाठी भरपूर कष्ट घ्यावे लागले. मी ट्युटोरियलसाठी लातूरला होतो.
अच्छा.
मग त्यानंतर आम्ही अभ्यासिका लावायचो, त्या अभ्यासिकेमध्ये भरपूर अभ्यास करायचो. पुन्हा ते सरनी जे शिकवलं आहे ते मग आम्ही 4-5 जण बसून डिस्कस करायचो. परत ते शाहू कॉलेजचे, परत विद्यासागर क्लासेसचे जे पेपर्स असायचे ते बऱ्यापैकी हार्ड असायचे. मग एक 2-4 जणांचा ग्रुप करायचो आम्ही, मग ते डिस्कस करून ते सोडवायचं. त्याच्यामुळे एक अभ्यास चांगला झाला.
अभ्यास करताना असं डोक्यात होतं का की अरे आपल्याला MBBS लागेल का नाही, म्हणजे to be or not to be होतं का असं मनामध्ये? नव्हतं असं नाही का? म्हणजे तुम्हाला तुमचा पूर्णपणे कॉन्फिडन्स होता.
हां, बऱ्यापैकी कॉन्फिडन्स होता, कारण की पेपर आम्ही सोडवायचो त्याच्यामध्ये मग मला समजून यायचं की आपली भरपूर येतं ह्याच्यात.
येस. म्हणजे ते पेपर सोडवल्यानंतरच तुम्हाला कळालं की अरे आपलं हे जमतंय बुवा, नाही का, आपला नंबर लागू शकतो.
जमतं. आणि त्यावेळेस कसं होतं की शाहू बऱ्यापैकी शाहू कॉलेज जे पेपर काढतं त्याच्यामधून मग भरपूर प्रश्न पडायचे आणि त्यासारखेच प्रश्न CETला यायचे.
अच्छा, बरं.
आणि त्यामुळे कॉन्फिडन्स होता बऱ्यापैकी की आपण 180 क्रॉस करू.
ज्या वेळेला MBBSला नंबर लागला त्या दिवशी, म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला कळालं की आपला नंबर लागला आहे बुवा, मग तो नंबर कुठं लागला होता, कुठल्या राऊंडला लागला आणि त्या काळा म्हणजे त्या दिवशी झालेला आनंद तो सांगा सर.
माझा ॲक्च्युली दुसऱ्या राऊंडला लागला MBBSला आणि MBBSचा नंबर हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज लातूरला लागला.
अच्छा, बरं. अच्छा, बरं.
मग त्या दिवशीचा आनंद एकदम म्हणजे शब्दामध्ये एक्सप्लेन करता येणार
कारण काय की घरामध्ये कोणी डॉक्टर नव्हतं नाही का, आई वडील शेतकरी होते.
नव्हतं. आणि कुणाला विश्वासच बसत नव्हता की मी लागलो.
अरे वा, म्हणजे शेतकरी बापाला खऱ्या अर्थानं त्या दिवशी खूप आनंद झाला असेल, अगदी जग जिंकल्यासारखं वाटलं असेल की माझा मुलगा आता डॉक्टर व्हायला नाही का. बरं, की गव्हर्नमेंट कॉलेज लातूर या ठिकाणी आपण MBBS पूर्ण केलं. सर, पूर्ण शैक्षणिक प्रवासामध्ये म्हणजे काही अडचणी आल्या का, आणि जर आल्या असतील तर त्यावर आपण कशी मात केली तुम्ही तुमच्या आईवडिलांनी?
तसं ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असल्यामुळे आर्थिक अडचण कुठली नाही आली मला.
बरं, बरं.
परंतु ज्यावेळेस मी फर्स्ट इयर MBBSला होतो त्यावेळेस एकदमच नवीन सिलेबस, तो हेवी सिलेबस वाटायचा, कारण बुक्स फार मोठे मोठे दिसायचे आणि अभ्यासाचा ताण येत होता.
अच्छा,
कारण मेडिकल भाषा ही पहिले 5-6 महिने आपले रुटीनपर्यंत येऊस तर थोडं डिफिकल्ट वाटतं. मग त्यानंतर मग मला जसं थोडं स्ट्रेस आला, थोडं ताण आला, मी सिनियरशी चर्चा केली. सिनियर मला समजून सांगितलं, पहिले काही दिवस या टर्मिनॉलॉजी आपल्याला जोपर्यंत आदत होत नाही तोपर्यंत थोडंफार डिफिकल्ट वाटतं, पण हळूहळू ते रुटीनमध्ये येतं.
म्हणजे सिनियर्स लोकांचं तुम्ही मार्गदर्शन घेतलं, सतत बोलत राहिलात आणि त्या तणावातनं एक मार्ग काढला खरं तर.
मार्गदर्शन बोलत मार्ग.
सर, वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन किती वर्ष झाले, नेमका अनुभव काय आहे? कारण एक डॉक्टर म्हणून तुमची भूमिका आजवर खूप वाखाणण्याजोगी राहिलेली आहे, ते सांगा.
2013ला माझं MBBS पूर्ण झालं.
अच्छा.
त्यानंतर मग पुढं शिकण्याची इच्छा होती माझी, परंतु पुढं PGCETला जाण्यासाठी तिथं पण औरंगाबादसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी भरपूर खर्च होतो. मग मी विचार केला की आज ना उद्या आपल्याला गव्हर्नमेंटचा जो जॉब आहे परमनंट आहे, एक वर्षाची मेडिकल ऑफिसरची. ती करणं आज बी करणं आहे आणि उद्या पण करणं आहेच. मग निर्णय घेतला की पहिला आपण बॉन्ड करू.
अच्छा.
आणि बॉन्ड करण्यासाठी मग मी परत सांगितलं की चिंचोलीला पुन्हा उपजिल्हा रुग्णालय केज इथं कार्यरत झालो. पण हे करत असताना काय झालं की मेडिकल ऑफिसर मला समाधान लागत गेलं, कारण गावात असल्यामुळं लोकांचे माझ्याकडून काम होत गेले, समस्या सुटत गेल्या, त्यामुळे त्या जॉबमध्ये मला चांगला इंटरेस्ट आला.
अच्छा.
त्यानंतर परमनंटच्या सीट्स निघाल्या, परत मी भरला. आता परमनंट जॉब निघाल्यानंतर आपण मिडल क्लास असल्यामुळं काय वडिलाला वाटलं की बाबा शासकीय नोकरी मिळेल तर आपण केली पाहिजे आणि ते शिकत शिकतच समजा पुढचं शिक्षण तू घ्यावं असं त्यांची इच्छा होती. मग मी प्राथमिक आरोग्य केंद्र पारगाव येथे सर्व्हिसला जॉईन झालो. पण PG करण्याची एक मनात सुप्त इच्छा होतीच.
चिंचोली मळे असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय केज असेल किंवा पारगाव असेल, नाही का, वाशी तालुक्यातलं, या विविध ठिकाणी आपण जॉब केला सर. ज्यावेळेला एखाद्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये खेड्यामध्ये आपण जेव्हा सर्व्हिस करतो तेव्हा निश्चितपणे आपण अनेक गोरगरीब लोकांची सेवा करायला असतो, नाही का, आणि त्यांची आपल्याला दुवा मिळते. काही आम्हाला सर काही प्रसंग अनुभव सांगा त्या सेवेतले.
तर प्राथमिक आरोग्य केंद्र पारगावमध्ये मी जे काम केलं ते आणखीन माझं रेकॉर्ड तिथलं कोणी मोडू शकत खूप चांगलं काम केलं, कारण की त्यावेळेस जे डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर होते राधाकृष्ण पवार यांनी टार्गेट दिलं की प्रत्येक PHCमध्ये कमीत कमी 10 ते 15 नॉर्मल डिलिव्हरी ही प्रत्येक महिन्यात झाल्या पाहिजे.
अच्छा. अच्छा, खूप चांगलं काम केलं आपण तिथे. अच्छा.
तरी माझा अनुभव कमी जरी असला त्या क्षेत्रात तरी मी ते परत त्याचे ट्रेनिंग घेऊन हे घेऊन तिथं 10 ते 15 पर्यंत पर मंथली मी तिथं डिलिव्हरी करायचो.
अच्छा.
म्हणजे 125 एका वर्षामध्ये मी डिलिव्हरी तिथं केल्या. आणि जे आपले फॅमिली प्लॅनिंगचे कॅम्प असतात तिथंसुद्धा रेकॉर्ड ब्रेक माझ्याच काळात झाले. माझा रेकॉर्ड आणखीन तिथं कोणी ब्रेक केलं नाही.
पैशासाठी कामं करणारी माणसं वेगळी असतात आणि सेवेचा भाव मनी बाळगून कामं करणारी माणसं वेगळी असतात. आणि आम्ही जे ऐकलं आहे की अगदी सेवा हा भाव जपलाय खरं तर, नाही का, कारण आपलं काम काय आहे, आपलं कर्तव्य काय आहे, आपण डॉक्टर आहोत तर आपलं काम म्हणजे या ठिकाणी लोकांची सेवा करणे आणि तो भाव आपण जपला. सर, साधारणतः या वैद्यकीय क्षेत्रामध्ये येऊन किती वर्ष झाली नेमकी आता?
2013 ते 25, 12 वर्ष.
12-13 वर्ष झाले. सर, श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलची उभारणी नेमकी केव्हा केली आणि इथला प्रवास काय नेमका?
विघ्नहर्ता क्लिनिकपासून चालू केलं मी.
बरं.
पहिलं माझं मंगळवार पेठमध्ये होतं, तर जवळपास 2019पासून तिथं क्लिनिक होतं.
अच्छा, बरं.
इथं येऊन आम्हाला जवळपास 2.5 वर्ष झाले.
अच्छा.
2.5 वर्ष इथं येऊन झालेले तर.
धारूर रोडला, म्हणजे अगदी केज शहरातील जे धारूर रोड आहे त्या ठिकाणी श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलची अगदी देखणी इमारत आहे आणि इथं जी काही सर्व्हिस आहे, मला असं वाटतं की service to man, service to God याप्रमाणे आपण काम करतायत.
हां हां.
सर, जेव्हा मागे वळून बघता, नाही का, कारण एक शेतकऱ्याचा मुलगा ते अगदी एक नामवंत डॉक्टर हा प्रवास आहे तुमचा, ज्यावेळेला मागे वळून बघता तेव्हा काय वाटतं नेमकं आज?
मागे वळून बघतो तेव्हा मला वाटलं नव्हतं की मी एक हॉस्पिटल म्हणजे स्वतः कन्स्ट्रक्ट करून ते रन करेल, असं एक्सपेक्ट नव्हतं. पण कोरोना काळामध्ये जरा जास्त माझं काम चांगलं असल्यामुळे मला रुग्णांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे.
आईवडिलांची मान तेव्हाच उंचावते जेव्हा मुलं चांगलं काम करतात. आज आई वडील दोघंही तुम्हाला जेव्हा बघतात नाही का, तुमची कर्तबगारी, तुमच्या पेशंटचे अनुभव, त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावरले भाव काय असतात <laughs> ते आम्हाला सांगा.
खूप आनंदी असतात ते, आनंदी असतात, सांगतात आमच्या मुलाचा गुण येतो भरपूर.
खूप आनंदी असतात. अच्छा अच्छा अच्छा. आता हे श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल जे आहे याच्या माध्यमातून कुठल्या कुठल्या गोष्टीवर तुम्ही ट्रीटमेंट देता मला?
मेन म्हणजे जे ह्याचे फुफ्फुसाचे आजार आहेत, त्याच्यामध्ये दमा, त्याच्यामध्ये ट्युबरक्युलॉसिस, त्याच्यानंतर निमोनिया, पुन्हा ARDS, पुन्हा आपले BP, sugar, परत जे काही रक्तपेशीचे आजार असतात, जसे डेंग्यू, मलेरिया, काहीला आर्थरायटिस असतो, या सर्व आजाराचा
अच्छा, बरं. बदलत चाललेली जीवनशैली, बदलत चाललेले विचार याचा नेमका शारीरिक म्हणजे आपल्या आरोग्यावर नेमका काय परिणाम होतो सर? कारण एक एक पाहतो आपण की खूप वर्षापूर्वी जर बघितलं आपण तर लोक कमी आजारी पडायचे, की एवढं कोणी सिरियस नसायचं.
बदलत चाल
पण हल्ली बघतो की प्रत्येक व्यक्ती पेशंट आहे करतात आज, ते सांगा.
लाईफस्टाईल चेंजेस झाल्यामुळं सेडेंटरी लाईफस्टाईल जे झाली, आता मी पहिलं सांगितलं आहे बालपणी खेळत होतो, हे करत होतो, आज ते प्रमाण कमी झालं आहे. थोडं शारीरिक कष्ट लोकांचं कमी झालं आहे. त्याच्यामुळे जे असंसर्गजन्य रोग, ज्याला आपण डायबिटीस मलायटस म्हणतो, नॉन कम्युनिकेबल डिसीजमध्ये जे आमचं आपलं BP आहे, शुगर आहे, परत आजकाल वयाची कुठली आट राहिली नाही, आज कुणाला पण अटॅक येतात. मायोकार्डियल इन्फेक्शन तर येतच येत आहे, पण पॅरालिसिसचे सुद्धा अटॅक हे 25-20च्या वयोगटामध्ये बघायला मिळाले. हे सगळं सेडेंटरी लाईफस्टाईलचाच परिणाम आहे.
म्हणजे अगदी आहार असेल किंवा शारीरिक कष्ट असतील,
आहार म्हणजे कसं आहे की सध्याला फास्ट फूड घेण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
जनरेशन फास्ट आहे, खाणंही फास्टच आहे, पण काय खातो ते माहीत नाही, फक्त खात राहायचं फक्त.
फास्ट पहिल्यासारखी हेल्थी लाईफस्टाईल
ताणतणावापासून मुक्त राहण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
ताणतणावापासून मुक्त राहण्यासाठी पहिलं तर सकाळी लवकर उठलं पाहिजे,
अच्छा.
व्यायाम केला पाहिजे, त्याच्यामध्ये वॉकिंग, रनिंग केलं पाहिजे. त्याच्यामुळं Early to rise, त्याच्यामुळं डोपामिन सिक्रेट होतं आणि आपलं माइंड फ्रेश राहतं.
Early to bed, early to rise. Yes.
त्याच्यानंतर मेडिटेशन ही दुसरा एक पर्याय आहे. म्हणजे पहिलं काहीतरी व्यायाम करून मेडिटेशन करणे, त्याच्यामुळं आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचा जो घटक असतो तो वाढतो, त्याच्यामुळं फ्रेश राहील ताणतणाव.
मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक करतो नाही का सर?
हां,
एक विचारावंसं वाटतं की या पूर्ण प्रवासाचं श्रेय म्हणजे कोणाला तरी आहे नाही का, आणि सहज झालेलं नाही आहे, तर तुमच्या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला देऊ इच्छिता आज?
यशाचं श्रेय आई वडिलांना.
आईवडिलांनाच. डेफिनेटली. आणि परत जसं तुम्ही डॉक्टर आहात तसं तुमच्या सौभाग्यवती त्या पण डॉक्टर आहेत, त्याही तुम्हाला चांगला मदत करतात, तर त्यांचा रोल काय नेमका?
ते तसं आयुर्वेदिक आहेत.
आयुर्वेदिक, बरं.
हां, त्यांना इंटरेस्ट आयुर्वेदिक आहे.
अच्छा.
त्यांना त्याचा आमच्या ॲलोपॅथीमध्ये इंटरेस्ट नाही, पण ते त्यांचंच काम बघतात.
बरं. बरं, मग त्यांची भूमिका काय असते नेमकी, त्यांची वैयक्तिक तरी?
त्यांची वैयक्तिक भूमिका म्हणजे थोडंफार स्टाफकडे लक्ष देणे, मेडिकलकडे लक्ष देणे, किंवा व्यवहाराकडे थोडंफार लक्ष, हे हॉस्पिटल मॅनेजमेंट.
अच्छा. म्हणजे त्यांचे मॅनेजमेंट जे आहे. बहुत बरोबर. अच्छा. डॉक्टर अस्वले यांचे श्री विघ्नहर्ता हॉस्पिटल, जे की खरेदी विक्री संघासमोर धारूर रोड, केज या ठिकाणी आहे. अगदी तुमचे श्वसनाचे विकार असतील, मधुमेह असेल, हृदयविकार असेल, अतिदक्षता असेल, अगदी सगळ्याच बाबतीमध्ये ते नेहमी सतर्क असतात आणि चांगल्या प्रकारे ते सेवा देतात. कारण त्यांचं गावच हे आहे आणि जाणीव आहे परिस्थितीची, कारण ते ज्या परिस्थितीमधून इथपर्यंत आलेले आहे ती वाखणण्याजोगे आहे. कारण आई वडील शेतकरी होते, काबाड कष्ट होते, पण एक होतं की आईवडिलांनी एक लक्षात ठेवलं की आपल्या पोराला चांगलं शिक्षण द्यायचं आहे आणि म्हणून त्या काळामध्ये त्यांनी जास्त जर लक्ष काय दिलं असेल तर आपला मुलगा शिस्तीमध्ये चालला पाहिजे, आपला मुलगा शिकला पाहिजे. आणि डॉक्टर साहेबांनी सुद्धा आईवडिलांच्या मनातलं काय आहे नेमकं ओळखलं आणि त्यानुसार अभ्यास केला. त्या काळामध्ये नवोदय लागणं हे खरं तर आव्हान होतं, तर ते अभ्यास करून त्यांनी तेही आव्हान पेललं, नवोदय या ठिकाणी शिक्षण घेतलं. त्यानंतर ठरवलं की आपल्याला डॉक्टर व्हायचे, तर ते डॉक्टर झाले सुद्धा. आणि नुसते डॉक्टर नाहीत तर चांगले डॉक्टर आहेत ते. सर, मी एवढंच सांगेल की तुमचं पुढचं आयुष्य देखील खूप चांगलं जावं. तुम्ही अनेक लोकांची आजपर्यंत जशी सेवा केली आहे तशीच यानंतरही करावी, यासाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी श्री विघ्नहर्ता हॉस्पिटलचे संचालक सन्माननीय डॉक्टर बालासाहेब मोहनराव अस्वले सर यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.